भूमिकेवर आरूढ होऊ आणि आपण ब्रह्मरसाचं भक्तिरसाचं भोजन करू असं गोपाळ बोलायला लागले. चला वळू गाई बैसू जेव एके ठाई. आत्तापर्यंत आपण काय केलं? आपण गाई वळल्या नाही, गाईंना अंतर्मुख इंद्रियाला आपण अंतर्मुख केलं नाही, आपण एका ठिकाणी बसलो नाही, स्वरूप स्थितीच्या भूमिकेवर बस बसलो नाही आणि आपण ब्रह्मरसाचं भोजन करण्याचा प्रयत्न केला नाही. आपण वन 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 संसाराच्या रणात फिरत राहिलो. महाराज दुसऱ्या चरणात बहु केली वन वन पायपिटी झाला शिणा. आपण आतापर्यंत काय केलं? संसारामध्ये रानात फिरत राहिलो बरं का. बघा गुराख्याचं बघा तुम्ही, एखादा गुराखी सगळ्या गाईला ताब्यात ठेवून राहील तर त्याला वणवण फिरावं लागत नाही, आणि गाईच्या मागे जर पळत राहिला तर गाई ते वाटेल तिकडे त्याला घेऊन जातात बरं का. तसा इंद्रियाच्या पाठीमागे धावत राहणारा जीव आजपर्यंत त्याला काय झालं? बहु केली वणवण अशी अवस्था झाली बरं का. दाही इंद्रिय दाही विषयाकडे ओढत राहतात. जिव्हा रसाकडे ओढी, तृषा प्राशना लागी तोडी, शिशनासी रती सुखाची गोडी, ते सरपडी रमवावया, पायवांची ते गती, ऐसी इंद्रिय ओढ ओढिते, जेवी एका गेहपते बहुता सवते तोडिते. अशा पद्धतीने इंद्रियाने आपल्या आपल्या विषयाकडे ओढायला सुरुवात केल्याच्या नंतर जीवाची कुत्तर ओढ होते आणि या ओढीमध्ये बहु केली वडवड असंच होऊन जातं. पायपिटी झाला क्षीण, खूप पायपिटी होते, खूप क्षीण प्राप्त होतो, संसारात सुख मिळतच नाही अशी अवस्था होते. म्हणून आपण आता गाई वळून एका ठिकाणी बसू. आजपर्यंत कसं झालं, आपण फिरत राहिलो, हिंडत राहिलो, इंद्रियाच्या पाठीमागं धावत राहिलो, वणवण झाली, पायपिटी झाली, क्षीण झाला. आणि गंमत कशी होते, आपल्या खांद्यावर शिदोरीचा भार आहे आणि पोटामध्ये मात्र भूक आहे. खांद्यावर भार घेऊन पोटातली भूक भागायची कशी बाबा, याच्याकरता तो भार आता काढून पोटामध्ये घातला पाहिजे असं महाराज तिसऱ्या चरणात.
खांदे भार.